श्री महाराजांच्या चरणी माझी कला सादर काय करत आहे. आवडलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाई मी झाले श्रीमंत श्रीमंत, बाई मी झाले श्रीमंत श्रीमंत, नाही मी कोणाशी बोलत, नाही मी कोणाशी बोलत. हो, माझ्याजवळ बंगले गाड्या, माझ्याजवळ बंगले गाड्या, मला नेसायला नऊवारी शंभर साड्या, मला नेसायला नऊवारी शंभर साड्या. गोठ पाटल्या हातात हातात, गोठ पाटल्या हातात हातात, मी नाही कोणाशी बोलत, मी नाही कोणाशी बोलत. हो, नथेचा दांडा केला जाड, आहो नथेचा दांडा केला जाड, चंद्रहारामध्ये घातला घातली वाड, चंद्रहारामध्ये घातली वाड. हिऱ्याची अंगठी बोटात बोटात, हिऱ्याची अंगठी बोटात बोटात, मी नाही कोणाशी बोलत, मी नाही कोणाशी बोलत. हो, माझ्या घरी नोकर चाकर, आहो माझ्या घरी नोकर चाकर, मी नाही देत बाई कुणाला अर्धी भाकर, मी नाही देत बाई कुणाला अर्धी भाकर. सगळा हिशोब पैशाचा पैशाचा, सगळा हिशोब पैशाचा पैशाचा, मी नाही कोणाशी बोलत, मी नाही कोणाशी बोलत. हो, माझे वय झाले साठ, माझे वय झाले साठ, माझ्या हृदयात आली मोठी गाठ, माझ्या हृदयात आली मोठी गाठ, धडधड करतय हृदयात हृदयात, मी नाही कोणाशी बोलत, मी नाही कोणाशी बोलत. हो, अहो रोगाने केली माझ्यावर मात, अहो रोगाने केली माझ्यावर मात, डॉक्टरांनी केले दोन्ही हात वर. अहो डॉक्टरांनी केले दोन्ही हात वर. शुगर वाढली रक्तात रक्तात, शुगर वाढली रक्तात, मी नाही कोणाशी बोलत, मी नाही कोणाशी बोलत. हो शेजारी पाजारी बोले ना धड, शेजारी पाजारी बोले ना धड, पोर तेही बोले ना धड, पोर तेही बोले ना धड. सून फुगली गालात गालात, सून फुगली गालात गालात, मी नाही कोणाशी बोलत, मी नाही कोणाशी बोलत. हो एका जनार्दनी तुका बोले अशी नार, अहो एका जनार्दनी तुका बोले अशी नार, जन्मा येऊन काय केले बर, जन्मा येऊन काय केले बर. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. हो अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने सर्वांनी जोपर्यंत सर्व छान आहे तोपर्यंत अन्नदान करावे. अनंत कोटी श्री ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.